श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. चला सुरुवात करूया एका छानशा व्हिडिओला. मित्रांनो, अशा ठिकाणी कधीही जाऊ नका जिथे तुम्हाला बोलावलं नसेल. अशाने तुम्ही स्वतःचं महत्त्व कमी करता आहात. जोपर्यंत तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवणार नाही तोपर्यंत देवसुद्धा तुमच्यावर विश्वास ठेवणार नाही. तुम्ही मंदिरात जाता, देवाला फुलं वाहता, फळं वाहता, न दिसणाऱ्या देवावर पूर्ण विश्वास ठेवता, पण स्वतःवर विश्वास ठेवायची वेळ आली की मात्र शंका उपस्थित करता की हे काम मला जमेल की नाही. ज्या ठिकाणी आपल्याला सर्वात शेवटी आमंत्रित केलं जातं तिथे कधीच जायचं नाही, कारण तुम्हाला तिथे बोलावण्याची कोणाचीच इच्छा नसते. त्यांनी केवळ उपचार म्हणून तुम्हाला तिथे बोलावलं असतं. अशा ठिकाणी जाऊन स्वतःचं महत्त्व कमी करून घेऊ नका. जोपर्यंत एखादी गोष्ट स्वतःहून कोणी आपल्याला सांगत नाही तोपर्यंत ती गोष्ट विचारू नये. तुम्ही जर एखाद्या व्यक्तीसाठी महत्त्वाचे असाल तर ती व्यक्ती स्वतः तुम्हाला सर्व काही सांगेलच. आयुष्यात कोणाचाही स्वभाव ओळखायचा असेल तर त्याला फक्त आर्थिक मदतीची विचारणा करा. ताबडतोब तुम्हाला त्या माणसाचा खरा स्वभाव समजेलच. जीवनामधला प्रत्येक आनंद हा पैशांवर अवलंबून नसतो, तर परिस्थितीवर अवलंबून असतो. एक व्यक्ती फुलं विकत घेऊन आनंदी होत असते तर दुसरी व्यक्ती फुलं विकून आनंदी होत असते. तुमच्या जगण्यावर लोकांना इतकाही अधिकार देऊ नका की लोक कोणीही येईल आणि तुमचा अपमान करून जाईल. कधीकधी आपण चुकीच्या माणसांना स्वतःपेक्षा जास्त महत्त्व देतो. जोपर्यंत आपण स्वतःला महत्त्व देत नाही तोपर्यंत समोरची व्यक्ती देखील आपल्याला महत्त्व देणार नाही. माणसाला नेहमी तीच माणसं हवी असतात जी त्यांची नसतात. ज्या माणसांनी आपल्याला हलकी वागणूक दिलेली असते आपण त्याच माणसांना पुन्हा पुन्हा आयुष्यात स्थान देतो. अशाने आपण माणसं आपल्याला गृहीत धरत तर धरतातच, तर आपल्याला महत्त्व देणंही बंद करतात. त्यामुळे अशांना महत्त्व देणं तुम्ही बंद करा. आयुष्यात फक्त चांगले विचार महत्त्वाचे असतात हे लक्षात ठेवा. आयुष्य बदलण्यासाठी सगळ्यांना वेळ मिळतो, पण वेळ बदलण्यासाठी आयुष्य कोणालाच परत मिळत नाही हे नेहमी लक्षात ठेवायला पाहिजे.
आपल्याला सोडून गेलेल्या माणसांना कधीही दोष देत बसू नका. उलट जीवनामध्ये असं काही करून दाखवा की जे लोक तुम्हाला सोडून गेले आहेत त्यांना पश्चाताप झालाच पाहिजे. साधी माणसं नेहमी फसली जातात, कारण ती चुकीच्या माणसांवर विश्वास तर ठेवतात. आयुष्यात साधं सरळ असणं वाईट नाही, पण जर तुम्ही फसवले जात असाल तर वेळीच सावधान व्हा तुम्ही. आयुष्यात जेव्हा लोक तुम्हाला मागे खेचायला लागतील तेव्हा समजून जा तुम्ही आता यशाच्या अगदी जवळ पोहोचलेले आहात. कारण तेव्हा तुम्ही यशाच्या अगदी जवळ पोहोचलेले असतात तेव्हाच लोक तुम्हाला मागे खेचायला येतात. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघितल्यास Archana Rautray या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. खूप सारं प्रेम द्या, आशीर्वाद द्या आणि असेच कनेक्ट.